मी, मी कराड केज पोलीस स्टेशनला दाखल झालेली आहे मला अधिकार असताना मी सी आय डी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर आहे संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना फाशीची शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष दिले बीड दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा दिली ते मी तयार आहे बीडचा दरोडेखोर बीडचा खंडनी खोर मधला हत्यारा बीडमध्ये सर्वसामान्य लोकांना छळून त्या ठिकाणी शेकडो गुन्हे करणारा गुन्हेगार वाल्मिक कराड आज पुणे सी समोर शरण आलेला आहे खर तर राज्याच्या ग्रह विभागाचं अपयश आहे राज्याच्या पोलीस प्रशासनाचं सुद्धा अपयश आहे कारण गेली वीस दिवस कराड हा संशयित आरोपी असताना एका खुनाचा आदर्श सरपंच संतोष देशमुख अण्णा यांची अत्यंत निर्घुनपणे अत्यंत संतापजनक पद्धतीने हत्या करण्यात आली त्या हत्येच्या आरोपातील प्रमुख सस्पेक्ट म्हणून ह्या वाल्मिक कराडकडे कर पाहिलं जात खंडणी गुन्हा दाखल झालेला आहे हेच पोलीस स्टेशनमध्ये याच वाल्मिक कराडवर मसाजोगच्या कंपनीला अर्थात पवनचक्कीच्या प्रकरणामध्ये दोन कोटीची खंडणी मागितल्यामुळं त्या ठिकाणी तक्रार दाखल असताना त्याही गुन्ह्यात अटक झालेली नाही आणि आजपर्यंत याच वाल्मिक कराडवर मंत्री महोदयांच्या आशीर्वादाने बत्तीस गुन्हे त्या ठिकाणी दाखल असताना सुद्धा अजिबात अटक झालेली नाही आणि सगळ्यात दुर्दैव म्हणजे कुठलेही आरोपी पोलिसांना सापडतात फक्त मंत्र्याचा माणूस असल्यामुळं बीडच्या नेत्याचा माणूस असल्यामुळं आणि बीड मध्ये अत्यंत घाबरून टाकणारी आणि भयानक दहशत बीडकारांवर करून दररोज तीनशे ट्रक वाळू विकणारा वाळू माफिया लँड माफिया खुनी हत्यारा खंडणीखोर कुणाची मर्डर अशा असंख्य धमकवणारे गुन्हे ज्या व्यक्तीवर आहेत आणि प्रमुख हत्येमध्ये आरोपी असताना सुद्धा पोलीस त्याला पकडू शकले नाहीत पण आज सरेंडर होत असताना परळीचे दोन नगरसेवक आणि शेकडो हजारो समर्थक घेऊन वाल्मिक कराड पुण्याच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठासमोर पाषाण रोडला जे सी आय डी कार्यालय आहे चे पोलीस महासंचालक तिथं बसतात त्यांच्या कड हा व्यक्ती सरेंडर झाला याचा अर्थ काय याच्या दोन गोष्टी लक्षात येतात आणि या मुद्द्यावर त्या ठिकाणी मी बोलणार आहे परंतु खुनी हत्यारा पकडला पोलिसांना पकडता आला नाही खुनी हत्यारा बीडचा वाळू माफिया बीडचा डॉन वीस दिवस पोलिसांना पळवत होता झुलवत होता सी आयडी फेल गेली महाराष्ट्र पोलीस त्या ठिकाणी फेल गेली ग्रह विभाग फेल गेला कारण मंत्र्यांच्या आशीर्वादाने कुठलाही पोलीस त्याला पकडायला धजावलेला नाही पकडलं गेलं नाही आणि तो व्यक्ती स्वतःहून सरेंडर होणं हे किती किती लोकांचं अपयश आहे गृहमंत्री महोदय तुम्ही गृहमंत्री पद घेतल्यापासून काहीच दिवसामध्ये जर फेल झालेला असाल दुसऱ्यावर तुम्ही कितीही दादागिरी कराल आता कसं वाटतंय या प्रमुख विषयावर चर्चा करणार आहे सर्वांना सप्रेम नमस्कार जय जाऊ जय शिवराय चला वाचवूया महाराष्ट्र काय चाललंय महाराष्ट्रामध्ये परळी नगर परिषदेचे नगरसेवक दोन चा सोबत आहेत वाल्मिकराडचा फोन शंभर टक्के बंद असणार आहे काल सुद्धा सीआयडी न ज्या सात आठ महिलांची सी चौकशी किंवा चौकशीला बोलवलं होत त्या सात आठ महिला अर्थात त्यांचे नवरे ह्यांचे कोणीतरी आहेत या सगळ्या महिलांचे कुणासोबत नैतिक अनैतिक कशा पद्धतीचे कॉन्टॅक्ट होते जेणेकरून त्यांना चौकशीला बोलवलं गेलं आणि त्यांच्याकडून अशी कसली माहिती मग ती आर्थिक असेल किंवा कुठल्या व्यवहाराची असेल त्यांचं आयुष्य कुणी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला सगळं सी कडे आहे तपासातून येईल खरंय खोट महाराष्ट्राला कळलं पाहिजे पण वेगळ्या वेगळ्या महिलांचे नावं येतात जर राज्यकर्त्यांच्या आशीर्वादाने फक्त फालतू धंदे करण्यासाठीच त्यांच्या चेहऱ्या चपाट्यांकडून जर राज रोजपणे असा खेळ सुरू असेल तर महाराष्ट्रात चाललंय काय याचा सुद्धा विचार झाला पाहिजे वाल्मिक कराड वाल्मी कराड वाल्मिकाड महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे तो कोण आहे वाल्मिक कराड केस तालुक्यातील बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे आदर्श तिसऱ्या वेळाचे सरपंच संतोष संतोषामन देशमुख यांची वाल्मिक कराड आणि मंत्र्यांच्या आशीर्वादाने कारण हे मी नाही म्हणत तपासामध्ये ज्यांनी मारले आणि ज्यांनी जे जा आरोपी म्हणून सस्पेक्ट पकडले गेलेले आहेत त्यांच्या फोनवरून बत्तीस वेळा बत्तीस ते छत्तीस वेळा बीडच्या नेत्याला फोन गेला म्हणून सांगितला अर्थात कोणाला फोन गेला असेल वेगळं सांगायची गरज नाही वारंवार नाव हे धनंजय मुंडे साहेबांचं येत आहे आणि प्रमुख आरोपी म्हणून जर वाल्मिक कराडचं येत असेल यांच्या आशीर्वादाने हा सगळा खेळ असेल फोन रेकॉर्ड तर खोटं नाही बोलणार माणूस खोट बोलेल आपल्या हातातला मोबाईल यंत्र तर अजिबात खोट बोलणार नाही इतकी भयानक गोष्ट असताना त्या खुनाच्या आरोपामध्ये संपूर्ण बीड जिल्हा हळहळला हल महाराष्ट्र हळहळला हल बीड जिल्ह्यात लोक रस्त्यावर आले सर्व पक्षीय नेत्यांनी मोर्चा काढला त्याच्यानंतर ही दादागिरी मोडून काढण्यासाठी बीडकरांनी जे प्रश्न विचारले आणि बीडकरांच्या तोंडामध्ये अर्थात बीडच्या जनतेकडून जी नावं घेतली जातात ती वाल्मिक कराड आहे तो विष्णू चाटे होता त्याला अटक केली तो फड असेल जो बंदुक्या उडवत असेल जो इलेक्शनमध्ये बुथवर दादागिरी करीत होते ह्या सगळ्या टोळ्या आहेत ज्यांच्याकडून राजरोस नंगा नाच चालत होता बीड मध्ये किंवा चालू अजूनही आहे प्रमुख आरोपींना ज्यांनी सरपंचाला मारण्याचे आदेश दिले लाईव्ह व्हिडिओ कॉल लाईव्ह त्याच्या अंगावर वार करण्यात आले ते प्रत्यक्ष आरोपीकडून जो बघणारा माणूस आहे तो वाल्मिक कराड आहे आणि त्याच्यावर आरोप होते त्यानेच खंडणी मागितली त्यानेच वाचबेनच्या त्या तिथ त्याच्या लोकांनी जाऊन वॉचमॅनला मारहाण केली या देशमुखांना मारहाण केली जर ज्या दिवशी मारहाण झाली होती त्याच दिवशी बीड पोलीस अर्थात केकच्या पोलीस स्टेशनमध्ये त्याच वेळेस अट्रॉसिटीचा गुन्हा जर दाखल झाला असता संतोष देशमुखांनी वॉचमॅनला मारहाण झालेल्या गुन्ह्याची तक्रार द्यायला ज्यावेळेस गेली त्यावेळेसच जर तक्रार दिली असती तर ते आतमध्ये गेले असते किंवा अटक झाली असती संतोष देशमुखांची हत्या झाली नसती ते कदाचित वाचले असते जसं पीड परभणीमध्येच पोलिसांनीच त्या सोमनाथ सूर्यवंशीची हत्या केली तशीच पोलिसांच्या ढिसाळ कारभारामुळे केज पोलिसांच्या निष्क्रिय कारभारामुळे एसपींच्या निष्क्रिय कारभारामुळे त्या सरपंच देशमुखांची वाल्मिकराडच्या चे चेले चपाट्यांच्या माध्यमातून हत्या झाली असं संपूर्ण बीड जिल्हा म्हणतो आणि यांना वरद हस्त यांचा पाठीराका म्हणजे यांचा आका हा धनंजय मुंडे साहेब आहे अशी कुजबूज आहे आणि तीच कुजबूज आज महाराष्ट्रासमोर वाल्मिक कराडच्या निमित्ताने त्या ठिकाणी समोर आली पण काल परवा जी रेकॉर्डिंग महाराष्ट्रासमोर त्या ठिकाणी दमानियाच्या माध्यमातून सांगितली की त्यांनी सांगितलं की मला फोन आला होता आणि तीन लोकांना संपवला असेल ह्या सुद्धा गोष्टी गंभीर आहेत मला प्रश्न एवढाच या आहे याच्यामध्ये जो मुख्य आरोपी मास्टर माइंड आहे मंत्री यांना मंत्रीपद सोडावं लागणार का यांना राजीनामा द्यावा लागणार का का यांना वाचवलं जाणार हा सगळा चमत्कार वाल्मिक कराड आज सरेंडर होण्याचा एकच गोष्ट यासाठी महत्वाच्या आहे माननीय महाराष्ट्राचे सध्याचे लाडके मुख्यमंत्री लाडक्या बहिणीचे मोठे देवाभाऊ यांच्यासोबत धनंजय देशमुख मुंडे धनंजय मुंडे यांची मिटिंग झाली काल मंत्रालयात मुख्यमंत्री आणि धनंजय मुंडे यांची मिटिंग झाल्यानंतर आज बरोबर दुसऱ्या दिवशी वाल्मिक कराड सरेंडर होतात याचा अर्थ सगळी सेटिंग झालेली असेल सगळ्या चर्चा झालेल्या असेल धनंजय मुंडेंना जर वाचायचं असेल आणि वाचवायचं असेल तर वाल्मिक कराड राजकीय सामाजिक किंवा गुन्ह्यातला आरोपी म्हणून बळीच द्यावा लागेल अर्थात त्यांना अटक करून घ्यावी लागेल सरेंडर व्हावं लागेल आणि मग मंत्र्यांनी आत ठेवली असेल माझ्या वाल्मिकला कुणी हात लावायचा नाही तो थेट मोठ्या अधिकाऱ्याकडे सरेंडर होईल आणि ही सगळी ठरवून केलेली प्लॅनिंग आज या क्षणाला यशस्वी झाली आहे पण या सगळ्या ह्याच्यामध्ये मुख्य आरोपी किंवा मुख्य गुन्हेगार यांना त्या ठिकाणी शिक्षा होणार की नाही परंतु पोलिसांचं अपयश हे महाराष्ट्रासमोर आलेलं आहे हे, हे वेगळ्या पद्धतीनं सांगण्याची गरज नाही बाकी पोलीस माननीय कोर्टाकडं सादर केल्यानंतर जे काही शिक्षा मिळायची ती कायद्याने आता सगळं होणार आहे धन्यवाद जय जाऊ जय शिवराय जय महाराष्ट्र